जालना जिल्ह्यातील अंबड इथे छेडछाड करून ब्लॅकमेल करणाऱ्या एका तरुणाच्या जाचाला कंटाळून अकरावी शिकणाऱ्या मुलीनं अखेर गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. तरुणाच्या सततच्या येणाऱ्या धमक्यांमुळे सतरा वर्षीय मुलीनं गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली आहे. अंबड शहरातील शारदानगर भागात राहणाऱ्या तरुणीला आरोपीनं इंस्टाग्रामवर ओळख करून मैत्रीच्या नावाखाली ब्लॅकमेलिंग करून धमकावल्यानं दहा डिसेंबर रोजी सकाळी या तरुणीनं राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. त्यानंतर सर्वत्र या घटनेचा निषेध होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.